नमस्कार मंडळी, कोजागिरी विशेष या दिनविशेषाबद्दल आणि आजच्या संदर्भाने हा दिनविशेष कसा आपण घ्यायचा, त्याचा अन्वयार्थ काय आपण काढायला पाहिजे, याबद्दल मी आपल्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. मंडळी, शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी. कोजागिरीला पूर्ण चंद्र असतो. कोजागिरीला अगदी चंद्राचं संपूर्ण चांदणं, जी शीतलता, शांतता ही आपल्याला प्राप्त होत असते आणि मग ती वेगवेगळ्या माध्यमातून आपण ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. मग दूध पिणं हा प्रकार यामध्ये असतो. याच्या पाठीमागचं शास्त्र काहीही असो, पुराणामध्ये काहीही सांगितलेलं असो, काही लोक म्हणतात लक्ष्मी प्रसन्न होते, काही लोक म्हणतात चंद्राचं तेज आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या चारित्र्यामध्ये उतरलं जातं. मी याचा काही अन्वयार्थ जो माझ्या पद्धतीने लावलेला आहे तो आपल्याला मी आजच्या या भागामध्ये आपल्याला सांगेन. पण तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आपण जरूर करा आणि लाईक देखील करा, व्हिडिओ शेअर देखील आपण करावा. तर मंडळी, मी असं सांगत होतो की चंद्राची शीतलता, चंद्राचा उदारपणा आणि हे सगळं आपल्या व्यक्तिमत्वामध्ये मिळावं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश जे शास्त्रामध्ये पुराणामध्ये सांगितलेलं असं आहे. तर मंडळी, हे शास्त्र काहीही असो, मग पूजा असेल, व्रतवैकल्य असतील, ज्याने नवरात्र धरलं, उपवास धरला त्याने आजच्या दिवशी उपवास केला पाहिजे, अशा त्याच्या पाठीमागे आख्यायिका वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळ्या परंपरा त्या बाबतीतल्या आहेत. या परंपरावर मला काही बोलायची इच्छा नाहीये किंवा मी बोलणारही नाही. ह्याच्या मागचं जे शास्त्र आहे किंवा त्याचा अन्वयार्थ आपण का घ्यायचा, काय घ्यायचा, याच्यावर फक्त मी थोडंसं आपल्यासोबत गप्पा मारेन, गोष्टी काही शेअर करेन. असं म्हटलं जातं की चंद्र हा आजच्या दिवशी पृथ्वीच्या अगदी जवळ आलेला असतो.
म्हणजे चंद्राचं शुद्ध चांदणं आजच्या दिवशी असतं. मंडळी, चांदणं हे आपण वेगवेगळ्या गोष्टीमध्ये आपल्या बालपणापासून चंद्र आणि चांदणं याचं आपल्या आजीच्या गोष्टीपासून आपण ऐकत आलेलो आहे. मात्र परंपरामध्ये म्हणजे माझ्या बालपणी, तुमच्याही बालपणी, अगदी लहानपणापासून एकत्र कुटुंब पद्धती कायम ठेवण्यासाठी किंवा त्याला म्हणजे प्रोत्साहन देण्यासाठी जे काही सण आणि उत्सव आहेत ते सण उत्सव एकत्रितपणे साजरा करणारा हा दिवस होता. जे मग गच्चीवर असेल, कुणी आपल्या अंगणात असेल, आपल्या लाकडावर चुलीवर दूध तापवण्याची पद्धत आणि अगदी मध्यरात्री ते दूध पूर्ण तापल्यानंतर त्याच्यात चंद्र पाहून त्यातला जो आनंद आहे तो पूर्वीपासून प्राप्त केला जातो. पूर्वी खूप आनंद असायचा. आज परिस्थिती बदलली आहे, माणूस फार वेगवान झालेला आहे. असं जरी असलं तरी देखील या सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस हा अतिशय आदर्श, त्याच्यातून काहीतरी घ्यावं असं आहे. मग आता कुणी काय घ्यायचं, तर अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा जे हे वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास करतात, तपश्चर्या करतात, त्यांचा अभ्यास रात्रीच्या वेळेला खूप छान पद्धतीने होतो मंडळी. आणि चंद्राचं सा चांदणं, चंद्राची शीतलता यामध्ये मग ते उजेडात का होईना अभ्यास आपण जरी करत असलो तरी देखील रात्रीच्या वेळेला तो अभ्यास व्हावा हा उद्देश असतो. कोजागर म्हणजे कोण कोण जागे राहतंय मंडळी, आपल्या आयुष्याच्या बाबतीत तेच आहे. खूप अलर्ट आपल्याला आपल्या आयुष्याच्या बाबतीत, आपल्या शरीराच्या बाबतीत ठेवावे लागतात. आणि ह्याच संदेश देणारी ही कोजागिरीची पौर्णिमा.
म्हणजे आनंद व्यक्त करणारा हा उत्सव आहे. एकमेकांच्या आनंदामध्ये सहभागी होण्याचा हा उत्सव आहे. एकमेकांचे सुखदुःख समजावून घेण्याचा हा उत्सव आहे. चंद्र आपली ऊर्जा इतर लोकांना प्रत्यक्ष वाटतो की नाही त्यावर माझा विश्वास नाही, मात्र हे दूध जे कोजागिरीचं आहे ते तापेपर्यंत ज्या गप्पा गोष्टी होतात त्या गप्पा गोष्टीमधून जी ऊर्जा मिळते, सुखदुःखाची जे देवाणघेवाण होते, त्या बाबत जे बोललं जातं, जो संवाद होता त्या माध्यमातून खूप साऱ्या प्रकारची एनर्जी आपल्याला वर्षभरासाठी प्राप्त होत असते. आणि हेच आजचं विज्ञान आहे. कारण माणूस गर्दीत जरी असला तरी देखील तो एकटा पडलेला आहे. त्याला सुखदुःख सांगायला देखील कुठं जागा नाहीये मंडळी. म्हणून असेच कोजागिरीसारखे उत्सव जाणीवपूर्वक आपल्या आयुष्यामध्ये आपण साजरे करण्याचा प्रयत्न नक्कीच आणि जरूर केला पाहिजे. आणि त्यामुळे त्यामुळे असं होतं की आपल्याला चार मित्र मिळतात. दुरावलेले कुटुंबीय देखील आजच्या सणाच्या दिवशी एकत्रित येत असतात. त्या तापलेल्या दुधाच्या माध्यमातून आपल्याला अमृत प्राप्त होतं असं म्हटलं जातं, मात्र ते होतंय की नाही, अमृत आपल्याला मिळते की नाही ते माहीत नाही, मात्र माणसाचं प्रेम आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. कारण आपल्याकडे एकत्रित आल्यामुळे एकमेकांची सुखदुःख समजून घ्यायला आपल्याला कोणाचा तरी पाठिंबा आहे हे आपल्याला खात्री पटत राहते. आणि ही खात्री आपल्या जगण्याला आधार आणि आकार देत असते. म्हणून आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुखदुःखावर मात करणारी ही चांदणी रात्र, अगदी शुभ्र आणि शीतल चांदणं आपल्या आयुष्यामध्ये सतत राहो या नोटवर मी आपणा सर्वांना कोजागिरीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.